आपण जे पाहतोय ते Jan Man Tak Marathi आणि आपण जे आहोत ते रेणापूर तालुक्यातली ही खरोळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा आहे. त्या जिल्हा परिषद शाळेच्या समोर उभा टाकलोय. आपण जर बघितलं तर हे सगळे विद्यार्थी जे आहेत ना हे शाळेबाहेर आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही शांत शांत राहावे.
हे बघा तुम्ही सगळे लोक आहेत ना, तर बघितलं तर आपण हे सगळे विद्यार्थी जे आहेत ना ते विद्यार्थी थांबलेत.
इकडे कोण बोलले काय बोलले काही कळलं जाणार नाही. गपचूप बसा, सगळ्यांनी शांत राहा.
ते की इथं जे शिक्षक होते त्या शिक्षकाची बदली थांबवण्यासाठी, शिक्षकाची बदली झाली, ते कोंपले सर, कोंपले नावाचे एक शिक्षक होते, त्या शिक्षकाची बदली झाली आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की ह्या पिरियडला जर त्या शिक्षकाची बदली झाली तर आमचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं, शाळेची शिस्त बिघडू शकते आणि आमचं ते शैक्षणिक नुकसान थांबवण्यासाठी ते शिक्षकाची बदली थांबवावी अशा मागणीसाठी हे सगळे विद्यार्थी म्हणजे रेणापूर तालुक्यातल्या खरोळा या जिल्हा परिषद शाळेचे सगळे विद्यार्थी आज या गेटच्या बाहेर आहेत. आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया विचारून घेणार आहोत की नेमकं का थांबलेत. ए, नाव काय तुझं रे बाळा?
प्रेम विनायक ढवळे.
का बसलाय तिथं रस्त्यावरती आता?
कोंपले सरची बदली होऊ नये म्हणून.
कोंपले सरांची बदली होऊ नये म्हणून.
होऊ नये म्हणून. हा.
आणि जर बदली झाली तर काय करणार मग?
शाळा बिघडल, भांडणं होतील.
हा, भांडणं होतील.
हा. कोंपले सर आल्यावर भांडणं होत नाही तर शिस्त राहील.
शिस्त राहील, शिस्त राहील. ए, तुझं नाव काय बाळा?
श्रेयस सतीश गाडगे.
का कितवीला आहे शाळेत तू?
सहावी.
सहावीला. का बसला इथं?
कोंपले सरांची बदली होऊ नये म्हणून.
कोंपले सरांची बदली. का बरं होऊ नये बदली?
कोंपले सर खूप चांगले शिक्षक आहेत.
चांगले शिक्षक आहे. जर झाली तर बदली काय करणार मग?
मी शाळेत येणार नाही.
शाळेतच येणार नाही. कुठं जाणार शाळेत नाही येऊन?
टीसी काढून टीसी काढून घेणार.
दुसऱ्या शाळेत टीसी काढून
काय करणार?
टीसी काढून.
दुसऱ्या शाळेत जाणार.
दुसऱ्या शाळेत जाणार डायरेक्ट.
हा.
हा, डायरेक्ट.
कशासाठी जाणार आता?
मग कोंपले सरची बदली शाळाच बंद होईल.
कोंपले सरांची बदली होऊ नये.
आता दुसरे शिक्षक आहेत की तुमच्या इथे मग?
आम्हाला त्यांच्यासारखे कोंपले सरच आमचे चांगले होते,
त्यांच्यासारखे नाही तर, त्यांच्यासारखे नाही तर, त्यांच्यासारखे नाही तर शिक्षक.
कोंपले सर चांगले,
खूपच छान शिकवत होते.
हा.
खूपच चांगले आहेत. इथं काय आपण मुली आहेत, आपण त्यांच्याकडनं बोलणार आहोत. ते आपण या इथं. ए ए छोटी, का का थांबली तिथं, का बसला आता तिथं? कशासाठी
सरांची बदली थांबवण्यासाठी बसला.
थांबवण्यासाठी का बदली होली त्यांची?
आ
का कशामुळे बदली केली आणि का बरं थांबला तिथं?
का बदली केली आम्हाला सुद्धा कारण समजलं नाही, कारण शैक्षणिक वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरच बदली केली आहे आणि आम्ही इथं थांबलो आहोत एका सरांच्या कळकळीनं.
हम्म हम्म हम्म
त्यांची त्यांची माया इतकी लागली आहे आम्हाला की ह्यांना उठा म्हणलं तरी हे उठना झाले, तर आम्हाला सर परत पाहिजेत असं म्हणाले.
हम्म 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 हम्म. सर तुला पाहिजेत का ह्यांना पाहिजेत सर?
आम्हालाही पाहिजेत.
हा, आणि जर सरांची बदली नाही झाली तर, बदली झाली तर काय करणार?
आम्ही बदली करा म्हणत नाही, आम्ही फक्त डेप्युटेशन करा म्हणालो.
बदली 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 झाली तर काय करणार?
बदली झाली तर आम्ही शाळेत येणार नाही. सर आम्हाला पाहिजे तर सर जर या शाळेत येऊ शकत नसले तर आम्ही टीसी काढून सगळेजण जाणार.
काय करणार? हा, हम्म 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 टीसी काढून जाणार.
हा, टीसी काढून जाणार. आम्हाला सर पाहिजेत.
कितवीला कितवीला आहे शाळेत तू?
दहावी.
दहावीला शाळेत आहे.
दहावीला.
तू कितवीला आहेस?
दहावीला.
का बरं थांबला आता तिथे, कशामुळे थांबला?
कोंपले सर आम्हाला पाहिजेत.
आम्ही सरांना परत पाहिजे.
हम्म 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 हम्म
सर नाही परत आले तर आम्ही शाळेतच येणार नाही. आम्ही दहावीला असून आम्ही TC काढतो. दहावीला असून आम्ही गणिताचं एकही जागी ट्युशन लावलं नाही, कारण सर एवढं चांगलं शिकवतात, आम्हाला गणिताच्या ट्युशनची गरजच नाहीये म्हणून.
हम्म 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 हम्म
कोंपले सरांमुळं गणिताचे आणि इंग्रजीचे 20-20 हजार ट्युशनची फीस वाचायली आमची.
हम्म हम्म.
कोंपले सर शाळा व्यतिरिक्त पण क्लास घेते आणि शाळेतला एकही पिरियड जर ऑफ असला.
शाळेव्यतिरिक्त तास घेऊन पैसे घेतात का मग?
नाही, नाही,
नाही नाही नाही, पैसे नाही, पैसे
हा हा
पैसे नाही,
नाही,
हा.
दिवस रात्र
ते नाहीत घेत, ऑनलाईन सुद्धा क्लास
हम्म
scholarship शिष्यवृत्ती असते ना,
घेतात.
हम्म
त्यांचे दिवस रात्र क्लास घेते,
सकाळी 9:30 तर शाळेत तास राहताय.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आम्हाला ट्युशनची गरज नाही, गरज नाही.
ट्युशनची गरज नाही, म्हणजे 20-20 हजार रुपये वाचतात तुमचे.
हा,
हा, वाचतात गावाचे 1.5-1.5 लाख पण वाचतात.
हा.
अर्धे निम्मे आम्ही दहावीला आहोत तर आमचे एकही मुलांचं ट्युशन नाही असं नाही, एकही मुलाचं
हम्म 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 एकही मुलाचं ट्युशन नाही
सर क्लास घेतात तर घेतात.
ट्युशन नाही गणिताचं.
सरांची तळमळ, सर दुसऱ्या बाहेर गावचे सुद्धा विद्यार्थ्यांना क्लास घेतात.
बाहेर.
सकाळी
हा.
हा, बाहेर
हम्म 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 हम्म
6 वाजता क्लास असतो सरांचा बुद्धिमत्तेचा, संध्याकाळी 7:30 ते 8:30 पर्यंत NMS चा क्लास घेतात. सरांची तळमळ कशी आहे, शाळेच्या विद्यार्थ्यांबरोबर त्यांनी बाहेरच्या विद्यार्थ्यांसुद्धा आज क्लासमध्ये 10 बाहेर गावाचे विद्यार्थी असतील बाहेरचे सुद्धा जॉईन करत असतील क्लास.
हम्म हम्म
तुम्ही कोणत्या पण गावच्या विद्यार्थ्यांना विचारा की सर घेतात का तुमचा क्लास.
हम्म हम्म
तळणी असो, रामवाडी असो, कोणता का असणार, रेणापूर, सगळ्या
हम्म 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 हम्म
लातूर मधले सुद्धा विद्यार्थी आहेत क्लासमध्ये.
हा क्लासमध्ये
हम्म हम्म आणि जर बदली झाली तर काय करणार आता?
टीसी काढून येणार आम्ही, टीसी
आम्ही
हम्म
आणि ह्याला प्रशासन जबाबदार.
काढून येणार.
हम्म
हा, प्रशासन जबाबदार.
आणि ह्याला प्रशासन जबाबदार असणार.
प्रशासनाला जबाबदार असेल.
हा,
हा, जबाबदार असणार.
आणि आता जर बदली झाली तर तुम्ही शाळेत येणार का परत?
नाही,
नाही.
नाही येणार का?
टेशा काढून जाणार आम्ही, दुसरीकडे जाणार, आम्हाला भरपूर पर्याय
हम्म
आणि आमचे बहीण भाऊ नाही तर लहान, त्यांना
आहेत.
हम्म
सुद्धा या शाळेत येऊ देणार नाही आम्ही, जर कोंपले सर आले नसले तर.
हम्म कोंपले सर नाही आले.
हा, नाही आल्यावर.
तुम्ही गेला होतात लातूरला?
हा,
काय
हा, गेलो होतो.
गेला होता.
झालं लातूरला गेल्यावर? शिवने काय म्हणले?
शिवाने म्हणलं आमच्या हातात काहीच नाही म्हणलं, डायरेक्टच म्हणले आमच्या हातात काहीच नाही म्हणलं, त्यांच्या हातात
आमच्या हातात काय नाही म्हणले.
काहीच म्हणले नाही. हम्म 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 हम्म
काहीच नाही म्हणले, त्यांच्या हातात नाही तर कुणाच्या हातात असते?
आम्ही म्हणलं सर तुमच्या हातात नाही तर मग कोणाच्या हातात आहे? आम्ही एवढी तळमळ करून तुमची भेट घेण्यासाठी आम्ही तिथून इथपर्यंत आलो आणि तुमच्या हातात नाही म्हणजे आम्ही कसं बोलत आहे?
हम्म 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 शिव भेटले का तुम्हाला?
हा, भेटले.
हा, भेटले.
पालकांना भेटू देणार झाले, गावचे सरपंच होते आमच्या सोबत,
आदल्या दिवशी गावचे
हम्म
पालकही होते
सरपंच सगळे घेतले
हम्म
2-3, त्यांना भेटू देणार झाले.
पण त्यांना कोणालाच भेटू दिलं नाही.
अरे थांब ना, ए बाबा ए.
तर आम्ही विद्यार्थी आहोत म्हणून आम्हाला भेटू दिले त्याने.
हा हा
हा, आम्ही गेलो म्हणून पालकांना भेटू दिले.
हम्म
गावचे सरपंच कालपासून तिथं होते, म्हणजे आज तिथं होते, आम्ही गेलो ना त्या दिवशी त्यांची भेट झाली, तसं सीओला भेटूच देणार झाले तिथले.
हम्म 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 हम्म. त्या महिलाशी आपण तुमचे पालक, त्या महिलांना बोला ना, ते कोण आहे ते तुमच्या बायकांना? पालक का? हा, ते पालक. इथं हा चालू. इथं आता हे लेकरच नाही थांबले तर इथले ते पालकांचं पण ते म्हणणं आहे की बाबा इथली शाळेतले जे शिक्षक आहेत त्यांची बदली थांबवण्यात यावी. जर आमच्या लेकरांच्या शैक्षणिक नुकसान होत असेल तर ती बदली थांबवण्यात यावी. आता ते डेप्युटेशन व्हावं किंवा 3 महिने वाढवावे किंवा शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर त्याची बदली व्हावी अशी काही त्यांची मागणी आहे. तुमचं नाव सांगा आणि तुमचं इथे कितवीमध्ये लेकरू आहे?
माझं नाव रुपाली अवधूत पुराणिक आहे आणि माझे इथं 3 मुलं आहेत.
हम्म हम्म हम्म
एक 10वीमध्ये आहे मुलगी, एक तिसरीला मुलगा आहे आणि 8वीमध्ये मुलगी आहे.
हम्म हम्म का बसवलात लेकरं बाहेर मग?
हे कोपले सरांची बदली झाली, त्यासाठी हे लेकरं बसलेले आहेत.
हम्म हम्म लेकरं बसलेत कोंपले सरांची. हा, आता ते बदली, आता शिक्षक आहे त्यांची बदली तर होणे रुटीन विषय आहे ना, मग काय नुकसान होणार, काय नुकसान सांगा.
आणि गणिताचे शिक्षक होते ना ते, मग गणिताचे शिक्षक असल्यामुळे आता हे नवीन जे शिक्षक आलेले आहेत, आले तर नवीन शिक्षक, पण ते एक सवय लागलेली सरांची, म्हणजे ते खेळाडूला पण चांगले होते, खेळाडूला चांगले होते, ऑनलाईन क्लास घेत होते.
हम्म हम्म त्याच्या बदल्यात नवीन आले असतील ना शिक्षक? हम्म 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 बदली झाली तर काय करणार?
आम्ही मागणी करून म्हणजे आम्हाला ते सरच हवेत असे हे मुलं बसलेली आहेत.
बदली झाली तर काय करणार म्हणतो? जर झालीच बदली तर?
पालक आता काही पालक लोक म्हणतात TC आम्ही नेणार आहेत.
काही म्हणतात का तुम्ही म्हणताय?
म्हणजे सगळ्यांसोबतच आम्हाला पण राहावं लागेल ना.
काय करणार? तुमच्या लेकरांचं काय नुकसान होईल इथं?
आम्ही TC काढत सर, सर नाही आले तर.
सर नाही आले तर.
हे माझी मुलगी आहे. हे 10वीचं वर्ष आहे, तिचं नुकसान होईल ना. आणि त्यांनी कसं अर्ध्यातून गेलेत ना, आणि त्या पूर्वांचा सिलेबस त्यांना कव्हर करता आले आलेत, पण त्यांचं नुकसान आहे ना सर.
शिक्षक आलेत काय कराल मागणी शिवला जिल्हाधिकाऱ्यांना? काय
DOG ला एवढे साहेबांना विनंती आहे की माझे सर म्हणजे कोंपले सर ह्या शाळेत राहावे, एवढी विनंती आहे माझी. बाकी काही नाही.
कितवीला लेकरू आहे तुमचं शाळेत?
माझा मुलगा दुसरीला आहे.
दुसरीला. काय नुकसान होईल काय गेल्यानंतर?
म्हणजे कोंपले सरांमुळे ती लेकरं नुसतं ही करायला तर कोंपले सर जेवढा लेकरांना वेळ देत होते तेवढा कोणतेच शिक्षक लेकरांना वेळ देत नव्हते. आणि ऑनलाईन क्लास पण घेत होते कोंपले सर.
पैसे घेऊन घेत होते क्लास?
नाही, तसंच पैसे, मोफत ऑनलाईन क्लास होता. आणि रविवारी आणि शनिवारी सुद्धा कोंपले सर इथंच राहत होते.
आणि
इथंच राहत होते.
हा, इथंच राहत.
त्यांना सुट्टी जरी असली तर शाळेसाठी त्यांनी वेळ देत होते कोंपले सर.
हो, शाळेसाठी वेळ देत होते, मुलांना शाळेमध्ये बोलवून खेळासाठी वेळ देत होते, प्रॅक्टिस घेत होते खेळांची.
आणि शिस्त त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना शिस्त त्यांनी सवय चांगली लावलेली आहे.
आणि जिल्हा स्तरावर राज्यस्तरावर जी लेकरं जातात ती कोंपले सरांमुळेच जातात. हा,
तर सरकार म्हणते ना की शाळेचा आम्ही दर्जा वाढवतोय, मग असे शिक्षक बदलून काय मुलांचं नुकसान होणार नाही का?
होणारच ना सर, मुलांचं नुकसान होईलच ना आता. मग एवढी रिक्वेस्ट विनंती आहे की ती सर ह्या शाळेमध्येच राहावं, हा असले पाहिजे.
या असले पाहिजे. हे सगळे पालक आहेत आणि पालकांचं म्हणणं आहे की या पालकांच्या त्या मुलांच्या आई आहे, त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे बदली थांबवली पाहिजे आणि बदली थांबल्यानंतर आमच्या शाळेतल्या मुलांचं नुकसान हे थांबवण्यात येईल. आपण काही शिक्षकाशी पण चर्चा करणार आहोत. मध्ये आहेत का शिक्षक? कोण कोण कोणाचे काय कशासाठी हे सगळे लेकरं बसवलात रस्त्यावर?
सर, शाळेमध्ये ज्यावेळेस आता माझी मुलगी 8वीला मी इथं ऍडमिशन घेतलं, कोंपले सरांचं ह्याच्यासाठी नाव आहे की ते सर खूप मेहनत घेतात, क्लास तर घेतात, इतर टायमामध्ये सगळ्यांचे गोरगरिबाचे सगळे लेकर आहेत इथं, त्यांनी ट्युशनचे सुद्धा पैसे वाचतात त्याच्यामुळं.
हम्म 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 हम्म
आणि कोंपले सरांनी गावात फिरून सगळ्यांचे ऍडमिशन घ्यायला लावलेत आमच्यासारख्या पालकांचे, लेकरांचे इथं ऍडमिशन, त्यांच्यामुळे आम्ही ऍडमिशन घेतले.
हम्म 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 हम्म
आणि शैक्षणिक वर्षामध्ये त्यांची बदली झाल्यामुळे हे सगळ्या लेकरांचं नुकसान होते आता.
हम्म
आणि हे जर आणि दुसरे आता नवीन शिक्षक आले, त्यांच्या शिकवण्यात ह्यांच्या शिकवण्यात फरक पडणार.
हम्म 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 हम्म.
कोंपले सरचा जसा इथं हे बसलेला आहे, बेस बसलेला आहे, मुलावर जसं हे बसलेलं आहे तसं ते होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये आम्ही लेकरांच्या टेशा काढणार आहेत आम्ही आता सगळे पालक मिळून.
आणि जर बदली झाली तर काय करणार?
आता हा निर्णय घेतला आम्ही, 101 पालक आहेत आमच्या सोबत आता.
निर्णय घेतला का पण? हम्म हम्म.
हा, सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतला की आम्ही टेशीच ठेवणार नाही आता शाळेमध्ये.
टेसेस ठेवणार नाही.
हा,
अशी तक्रार वगैरे दिलात कुठं?
तक्रार दिली की सगळ्या ठिकाणी तक्रार दिलेत.
हम्म
अहो लेकरांना तिथं ते शिवला भेटलं, ते लेकरं सुद्धा मध्ये येऊ देणं गेले. 2-3 मुली आल्या त्या फक्त मध्ये, सगळे लेकरं मध्ये जाण्याचा प्रयत्न करते पण त्यांना
हम्म
गाडी करून पदरच्या पैशानं
हा हा, आता गट विकास अधिकारी यांना आम्ही काल भेटलो.
हम्म
आम्ही त्यांनी म्हणले की हा कोर्टाचा निकाल आहे की हा आमच्या हातात आता कुठलीच गोष्ट राहिली नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय करायचं करा.
काय म्हणले ते?
आम्ही सांगितलं आता आम्ही शाळेच्या समोर थांबणार आहोत आणि विद्यार्थी आणि पालक आम्ही मिळून आम्ही काय ती निर्णय घेऊ म्हणलं. हा,
आम्ही सीओ साहेबाकडे गेलो होतो, गट विकास अधिकारीकडे गेलो होतो. आता ह्याच्या पलीकडे आता कुठं कुठं जायचं, तर आता शेवटचा मार्ग आम्हाला उरलं नाही आहे. हे सगळं संतप्त पालकवर्ग आणि संतप्त विद्यार्थी. मग ह्यांनी आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की बाबा आम्ही थोडंसं एक छोटंसं आंदोलन करून तुमच्या मार्फत, माध्यमामार्फत जरा थोडं प्रशासनाला जरा जाग यावी आणि आमच्या मागण्या रास्त आहेत. काय आम्ही काय कुणाचे पाया पडणार गेलो. आजकाल काय झालेलं आहे की जिल्हा परिषद शाळा, सरकारी शाळा म्हणलं तर कोणताही अधिकारी वर्ग याच्याकडे लक्ष एकदम दुर्लक्ष करत आहे आणि प्रायव्हेट शाळा जर असेल तर तातडीनं का कामं होते, सरकारी शाळेचे कामं का होत नाहीत, गरीब विद्यार्थ्यांचे, गरिबांचे लेकरं का पुढे जात नाहीत, ह्याच कारणामुळं.
बदली झाली, रुटीन विषय बदली झाली तर भूमिका काय?
भूमिका एकच आहे सर, आम्ही आता सगळ्या विद्यार्थ्यांच्या टेशा काढणार आहेत आम्ही. हा, बस आमच्याकडे हाच पर्याय उरलाय, कारण नुकसान आमचं होतंय, आमच्या विद्यार्थ्याचं होतंय याच्यामध्ये.
जर आमचे रिक्त माध्यमिकचे 4 पदं जर नाही भरण्यात आले ह्या 2 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये आणि कोंपले सर डेप्युटेशनच्या मार्फत प्रतिनियुक्ती करून जर इथं जर नाही आले तर आम्ही एकही मुलगा आमचे आता दुसऱ्यांचं म्हणणं, पण माझे स्वतःचा माझा मुलगा मी TC काढून इथून पुन्हा पुन्हा शाळेमध्ये मी ॲडमिशन घेणार, पण इथं ठेवणार नाही. का? कारण आम्ही मुलांचं नुकसान कशाला करू मला सांगा तुम्ही. मुलांचं नुकसान हातानं आम्ही कशाला करून घेऊ? आम्हाला मुलांचं भवितव्य बघावंच लागेल ना. तर आता हे शेवटचा प्रयत्न म्हणा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून काही झालं, प्रशासन जर जागा झालं तर त्वरित जर आमच्या मागण्या जे रास्त आहेत ते लवकरात लवकर जर पूर्ण झाल्यात तर बरंच आहे ना. त्याच्यामुळं
आम्ही आमची भूमिका ठाम ठेवले सर. आम्ही शाळेतल्या टेशा काढणार. कोंपले सर म्हणजे शाळेचा एक आत्मा असल्यासारखं आहेत. ते शाळेच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर टायमामध्ये शिकवतात, लक्ष देतात. ते शाळेचं रंगरूटीकरण असेल, झाडं लावण्यापासूनच असेल, छोट्या छोट्या गोष्टी, साधा कचरा उचलणं असेल, शाळेत एकदम बारकाईने त्यांचं लक्ष होतं विद्यार्थ्याकडे. त्यामुळं सगळ्यांचा रोष आहे. कोंपले सर जर नाही आले,
किती दिवस बसवणार बाहेर आता? किती दिवस बाहेर बसवणार?
जोपर्यंत कोंपले सरची ह्या ठिकाणी प्रतिनियुक्ती होणार नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन करत राहू. ह्याच्यापेक्षा आंदोलनाचा उत्साह तीव्र करणार आहोत.
तीव्र करणार
त्यांना.
आपण हे सगळे विद्यार्थी बसलेत का ह्या शाळेच्या मुख्याध्यापकाशी बोलणार आहोत. मुख्याध्यापकाशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं शाळेतले विद्यार्थी बसलेत, पण मुख्याध्यापक नेमकं काय करतायत आपण बघूयात. कोण आहेत इथले मुख्याध्यापक? कोण आहेत रे मुख्याध्यापक? कुठे आहेत? कुठे? हां, ते का या आता मुख्याध्यापकांनी संबंधित यंत्रणेला कळवलंय का? आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण या शाळेमध्ये होतो, शाळेतले विद्यार्थी सगळे बाहेर थांबलेत. जिल्हा परिषद शाळा आहे. आता इथे मुख्याध्यापक कुठे असतात? कुठे आहेत? कोण? ओ सर, मुख्याध्यापक आहात का तुम्ही? हे सगळे विद्यार्थी बाहेर बसलेत, हे मुख्याध्यापक आहेत. आता ह्या मुख्याध्यापकांचं नेमकं म्हणणं काय? त्यांनी प्रशासनाला कळवलंय का? किंवा एवढे विद्यार्थी सर, आज शाळा सगळी बंद दिसते, सगळे विद्यार्थी बाहेर दिसते, आपण प्रशासनाला कळवलंय का?
हो हो, शाळा बंद आहे, बरोबर आहे. हो, प्रशासनाला कळवलं. मी बीओ साहेबांशी प्रत्यक्ष बोललोय, बीडीओ साहेबांशी पण प्रत्यक्ष बोललेलो आहे आणि युओ साहेबांचा काही फोन रिसीव्ह झाला नाही, तर पण त्यांना मी व्हॉइस मेसेज पण टाकलेला आहे आणि प्रत्यक्ष पण मेसेज, टेक्स्ट मेसेज पण टाकलेला आहे मी त्यांना.
हम्म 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 तुमचं नाव काय?
मी अजय रेणापुरे. मी एक महिन्यापासून इथं, पूर्वीचे मुख्याध्यापक सेवानिवृत्त झालेले आहेत.
हां,
मी आज एक महिन्यापासून प्रभारी मुख्याध्यापक आहे आणि या आपल्या प्रशालेमध्ये दोन माध्यमाचे वर्ग चालतात.
प्रभारी आहात का? हां हां. हम्म
एक ते आठचे उर्दू माध्यमाचे आणि पहिली ते दहावीचे मराठी माध्यमाचे वर्ग चालतात.
हम्म हम्म
एकूण मराठी माध्यमाला एकूण 416 विद्यार्थी संख्या आपल्याकडे आहे आणि नववी दहावीला आम्ही माध्यमिकचे दोनच शिक्षक आहोत, तर त्यापैकी 4 जागा ह्या रिक्त आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे विज्ञान आणि गणित, या दोन्ही विषयाचे जागा या ठिकाणी रिक्त आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी होत आहे.
हम्म. काय आता ते बदली थांबवण्याचा काय प्रयत्न झालाय तुमच्या शाळेकडनं किंवा तुम्ही तर प्रभारी आहात?
नाही नाही, आता नाही, आता आम्हाला नाही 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 नाही, पण प्रभारी असो नसो, पण प्रशासकीय दृष्ट्या आम्हाला ह्या गोष्टीमध्ये पडता येत नाही, कारण प्रशासनाचा आदेश आहे, हायकोर्टाचा आदेश आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये पडता येत नाही.
हम्म हम्म पण तुम्ही काय आज भूमिका घेतली? सगळे विद्यार्थी शाळा सोडून बाहेर आहेत.
नाही नाही, आता मी फक्त वरिष्ठांना कळवलं की आज अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी दिली ना, दिली ना.
हम्म याच्या अगोदर कल्पना दिली वरिष्ठांना तुम्ही, मग त्यांनी गांभीर्याने दखल घेतली नाही का याची?
नाही, आता कसं आहे, ते कोर्ट ऑफ कंटेम्प्ट होतंय, त्याच्यामुळं आम्हाला काही ह्याच्यात काही करता येत नाही असं म्हणू लागले. आता म्हणजे लोक गेलेले आहेत, आता आम्ही वरिष्ठापर्यंत ह्या संदर्भात आम्हाला जाण्याचा अधिकार नाही.
नाही, तुमचे विद्यार्थी आज बाहेर आहेत असं म्हणतोय मी. आजच्या घडीला तुमचे विद्यार्थी बाहेर आहेत.
नाही, मी त्यांना नाही, आजच्या घडीला आमचे विद्यार्थी बाहेर आहेत. मी फक्त वरिष्ठांना सांगितले की आज आज प्रशाला खरोळामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहे, वरिष्ठ येत आहेत या ठिकाणी.
हम्म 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 आता जवळपास 2 तास व्हायला लागले, वरिष्ठ यायला पाहिजे.
हो, व्हायला लागलेत ना, मग मी त्यांना सांगितलेलं आहे. हां, आता BDO साहेब मला 11 साडे अकरा पण येतो म्हणले मग.
आजचा दिवस तर गेलाच नाही. 11 11:30 वाजेपर्यंत
हां, BDO साहेबांनी मला फोनवर बोलणं जे माझं झालं तर त्यांनी 11 साडे अकरा पण मी या ठिकाणी येतो असं म्हणाले त्यांनी.
हम्म हम्म म्हणाले.
हां, त्याच्यामुळं ते काय वरिष्ठ आहे ते निर्णय घेतील त्या संदर्भामध्ये.
हम्म हम्म पण हे मुलांचं नुकसान आहेच की शेवटी.
आणि आहे मुलांचं शैक्षणिक नुकसान तर 100% आहे ना, त्याच्याबद्दल म्हणजे ना.
नाही, मध्ये आता काही काही महिने राहिले आता ते शैक्षणिक वर्ष संपायला.
नाही नाही, आता सोमवारपासून परीक्षा चालू आहेत ना शाळेच्या. आता नववी दहावीचे विद्यार्थी जे आहेत ते परीक्षा या ठिकाणी चालू आहेत आता सोमवारपासून.
हम्म हम्म
आता मी इतक्या वेळ परीक्षेचं नियोजन करत होतो.
हे जे झाले ते चुकीचं झालं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, आता मला प्रशासनाच्या विरोधात कसं बोलता येते मला सांगा ना तुम्ही. साधी गोष्ट आहे ना, प्रशासन जे करेल त्याचा.
हम्म हम्म नाही, विद्यार्थ्याच्या बाजूने जर बोला तर शिक्षक म्हणून बोलताय तुम्ही.
नाही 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 नाही, शिक्षक म्हणून बोलत जरी असलो तर आज मी प्रशासकीय आहे, तुम्ही प्रशासनाकडे भांडून तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता ना.
हम्म हम्म हम्म
आता माझं काम काय आहे की या ठिकाणी या शाळेचं प्रशासन व्यवस्थित चालणं आज डिस्टर्ब झालेलं आहे.
हम्म
आता ह्या सगळ्या आता मी वरिष्ठांना कळवलेलं आहे, वरिष्ठ काय ती दखल घेतील या ठिकाणी.
कळवलं.
असं आहे.
शिक्षकांचं देखील म्हणणं आहे इथं ज्या रिक्त जागा आहेत, रिक्त जागा भरल्या गेल्या पाहिजेत आणि या मुलांचं नुकसान थांबवलं पाहिजे. पण आता वरिष्ठांना ह्यांनी कळवलंय, त्यांचेच विद्यार्थी सगळे रस्त्यावरती आहेत आणि प्रशासन मात्र यावरती गंभीर देखील घ्यायला अजून तरी तयार नाही. नेमकं या विद्यार्थ्याला त्यांचा हक्काचा शिक्षक जे वापस ज्यांची बदली झाली ते शिक्षक मिळतील का हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. माझ्या सहकारी शिंदे सह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur, Renapur, खरोळा.